नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्वा, DigitalVishwa या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Facebook ads आपण ज्या करतो त्याच्यासाठी सक्सेसफुल होण्यासाठी काय रिक्वायरमेंट असतात. बहुतेक जण विचारत असतात की मी ॲड करतो पण त्याला चांगला रिस्पॉन्स येत नाही, मग त्याच्यासाठी काय करावं. मग त्याच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवतोय की जेणेकरून त्या गोष्टी ज्या असतात, ज्या इम्पॉर्टंट असतात आपल्या Facebook ॲडसाठी, त्या आपल्याला समजून घ्याव्या. चला तर बघूया की Facebook ॲडसाठी सक्सेसफुल होण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात. कोणतीही ॲड असेल किंवा Facebook असेल किंवा कुठल्याही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरची ॲड असेल, त्याच्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट लागते ती म्हणजे फनल. फनल म्हणजे काय असतं की तुम्ही तुमच्या ॲडसाठी प्रॉस्पेक्टपासून तो तुमचा कस्टमर होईपर्यंत कोणत्या स्टेप्स डिफाईन करता, म्हणजे त्याला कोणत्या प्रोसेसमधून तुम्ही नेता, ही जी काय प्रोसेस असते आणि ज्या काय मधल्या त्याच्या स्टेप्स असतात त्याला आपण फनल असं म्हणतो. बेसिकली हे फनल हे जे असतं ते तुमच्या प्रोडक्ट किंवा तुमची जे काही सर्व्हिस आहे त्याच्यावर डिपेंड असतं की जेणेकरून तुमचा प्रोडक्ट, बेसिकली प्रोडक्ट हे मेनली दोन प्रकारचे असतात की म्हणजे हाय इन्व्हॉल्वमेंट प्रोडक्ट आणि लो इन्व्हॉल्वमेंट प्रोडक्ट. लो इन्व्हॉल्वमेंट प्रोडक्टमध्ये काय असतं की ज्या गोष्टी आपण रेग्युलर यूज करतो किंवा ज्या लोकांना माहिती आहे त्यांना आपण एक स्पेसिफिक किंवा एक इरेजिस्टेबल ऑफर देऊन ती गोष्ट आपण त्यांना सेल करू शकतो. ती गोष्ट ती म्हणजे लो इन्व्हॉल्वमेंट प्रोडक्टमध्ये येते. आणि ज्या गोष्टी आपण रेग्युलर यूज करत नाही, ज्या रँडमली लोकांना थोड्याशा कमी प्रमाणात किंवा त्यांना थोड्याशा त्या गोष्टीचं नॉलेज कमी असतं, अशा प्रकारच्या गोष्टी. फॉर एक्झाम्पल समजा मला माझ्या काही कोर्सेस आहेत ते लोकांना सेल करायचे आहेत, तर मग मला ती विकण्याची प्रोसेस, ते गोष्टी सेल करण्याची प्रोसेस वेगळी असते. त्याच्यासाठी मला काय करावं लागेल की मला जो काही माझा क्लायंट आहे किंवा जो काही माझा प्रॉस्पेक्ट आहे त्याच्याशी मला कम्युनिकेशन बिल्ड किंवा ट्रस्ट बिल्ड करावं लागेल. ते कशामुळे होईल, तर मग मी जे काही पोस्ट करेन, मी काय जे व्हिडिओज तयार करेन किंवा जो मी काय जो कंटेंट तयार करेन त्याच्याने त्याचा आणि माझा ट्रस्ट बिल्ड होईल. त्याच्यानंतर मला माझा स्पेसिफिक ऑडियन्स माहिती पाहिजे. ऑडियन्स म्हणजे काय असतं की जो माझा कस्टमर आहे, जो माझे कोर्सेस असेल किंवा माझ्या जे काही मी काही गोष्टी सेल करतोय तो घेऊ शकणार असेल किंवा त्यामध्ये तो इंटरेस्टेड असेल. बेसिकली त्याला कन्वर्ट करण्यासाठी मी पहिल्यांदा काय करेन की म्हणजे फ्रीबी असतील किंवा ज्या आपण गोष्टी लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी देतो, म्हणजे काही गोष्टीमध्ये ते ई बुक्स असतील किंवा माझे काही व्हिडिओची सिरीज असेल, अशा प्रकारच्या गोष्टी मी त्यांना देऊन त्यांना माझ्या मेन कोर्ससाठी किंवा मेन जो काय माझा मेन प्रोडक्ट आहे किंवा सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी मी अट्रॅक्ट करू शकतो. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे ईमेल मार्केटिंग. ईमेल मार्केटिंगमध्ये काय असतं की मी त्याचा एखाद्याचा स्पेसिफिक व्यक्तीचा किंवा माझा जो काही कस्टमर असेल, क्लायंट असेल, त्याचा मी ईमेल कलेक्ट करून त्याला माझी जी काही प्रोसेस आहे किंवा माझ्या जे काही गोष्टी आहेत मी सेल करतोय त्याच्या रिलेटेड व्हिडिओज असतील किंवा मी त्याच्या रिलेटेड केलेल्या पोस्ट असतील किंवा त्यांची व्हिडिओची सिरीज असेल, मी त्याला डे बाय डे म्हणजे डे 1ला ही, डे 2ला ही, अशा प्रकारची मी त्याला सिरीज पाठवून त्याला मी कन्वर्ट करू शकतो.
त्याच्यानंतरची एक गोष्ट येते ती म्हणजे लीड जनरेशन ऑफर. म्हणजे मी त्याला माझा सगळा डेटा दिला आहे, मी त्याला मी काय करतो, कशा प्रकारचे माझे कोर्सेस आहेत हे सगळं सांगितलं, त्याच्याशी कम्युनिकेशन करून त्याच्याशी ट्रस्ट बिल्ड केला. त्याच्यानंतर मी त्याला ऑफर देऊ शकतो की या या प्रकारचे माझे सर्व्हिसेस आहेत, या प्रकारचे मी कोर्स डिझाईन केलेले आहेत, माझे हे अशा प्रकारचे प्रोडक्ट आहेत, मग तुम्हाला कोणत्या प्रकारचे तुम्ही घेऊ शकता, तो तुम्हाला कोणत्या प्रकारचा फिजिबल आहे, त्याचे तुम्हाला काय फायदे होऊ शकतात, अशा प्रकारचे मी त्याला गोष्टी सांगून मी त्याला एक चांगली ऑफर देऊन तो कन्वर्ट करू शकतो. अशा प्रकारच्या ह्या गोष्टी या फनलमध्ये येतात. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट आहे म्हणजे ऑडियन्स टार्गेटिंग. बेसिकली कोणताही प्रोडक्ट किंवा कोणतीही सर्व्हिस सेल करताना तुम्हाला तुमचा ऑडियन्स माहिती पाहिजे. म्हणजे मी एखादी गोष्ट विकत आहे किंवा जी सेल करण्याचा प्रयत्न करत आहे, मग ती गोष्ट घेणारे लोक कोणते आहेत, त्यांचा इंटरेस्ट काय आहे, ती कुठल्या कुठल्या प्रकारच्या गोष्टी खरेदी करतात, त्या टाईपच्या सिमिलर गोष्टी काय आहेत, अशा प्रकारचा माझा ऑडियन्स तयार असला पाहिजे. त्यांचा ऑडियन्स म्हणजे त्यांचा एज ग्रुप काय असेल, ती कुठल्या जेंडरची आहेत, त्यांचे क्वालिफिकेशन्स किंवा त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बिझनेसनुसार, आपला जो काय प्रोडक्ट असतो त्याच्यानुसार वेगवेगळ्या असतात. त्या आपला जो काय प्रोडक्ट आहे त्याच्यानुसार आपल्याला त्या माहिती पाहिजे, जेणेकरून जो काय आपण प्रोडक्ट सेल करणार आहोत त्याला आपण प्रॉपर ऑडियन्स टार्गेटिंग करून प्रॉपर ॲड दाखवून ते आपण सेल करू शकतो. त्याच्यानंतरचा पार्ट आहे तो म्हणजे ॲड कॉपी. ॲड कॉपी म्हणजे काय असतं की जी आपण एखाद्या पोस्ट बरोबर आपण एक टेक्स्ट लिहितो, म्हणजे जेणेकरून जी पोस्ट वाचल्यावर किंवा ती स्टोरी सांगितल्यावर आपण त्याला कन्वर्ट करू शकतो. त्याच्यामध्ये मेन पार्ट असतो की स्टोरी ट्रायंगल. समजा आपण एखादी गोष्ट सांगायची असेल कोणाला तरी, तर मग ती स्टोरी म्हणजे आपण ती एखाद्या गोष्टीच्या स्वरूपात सांगितली तर ती समोरच्याला पटकन समजते किंवा समजण्याचे चान्सेस हे जास्ती असतात, कारण की काय तो इन्व्हॉल्व होतो त्या स्टोरीमध्ये. अशाच प्रकारच्या गोष्टी आपण जर त्या स्टोरीमध्ये स्वरूपात आपण क्लायंटला सांगितल्या, समजा आपली जे काय प्रोडक्ट आहे त्याच्या म्हणजे त्यांचे काही पेन पॉईंट्स काय असतील, म्हणजे त्यांचे दुःख काय आहेत की एखादी सर्व्हिस आहे मग ती बाकीच्या कॉम्पिटिटर आपल्यानुसार काय त्यांना देत नाही आहे, आपण एक्स्ट्राचं काय प्रोव्हाइड करतो आणि त्यांचा कसा फायदा होईल त्या सर्व्हिसेसमुळे, अशा प्रकारच्या स्टोरीज आपण त्या ॲड कॉपीमध्ये लिहून त्यांना कन्वर्ट करू शकतो. त्याच्यानंतरचा पार्ट येतो तो म्हणजे ॲड क्रिएटिव्ह, म्हणजे क्रिएटिव्ह पोस्ट किंवा क्रिएटिव्ह व्हिडिओज ज्या आपण ॲड करण्यासाठी वापरतो, म्हणजे तो व्हिडिओ असेल किंवा पोस्ट असेल, तो आपल्याला क्रिएटिव्ह पाहिजे. जेणेकरून काय की समजा आपण ॲड पोस्ट केली तर मग त्या ॲडवर मिनिमम 10 सेकंद किंवा 5 सेकंद तो जो काय आपला क्लायंट आहे, प्रॉस्पेक्ट आहे, तो त्या ॲडवर थांबला पाहिजे.
ती ॲड तशी क्रिएटिव्ह किंवा तसं क्रिएटिव्ह कंटेंट आपण तयार करता आला पाहिजे आपल्याला आणि तो तसा क्रिएटिव्ह असला पाहिजे. त्याच्यानंतरचा मेन पार्ट आहे तो म्हणजे call to action. Call to ॲक्शनमध्ये काय असतं की तुम्ही समोरच्याला किंवा जो काय आपला प्रॉस्पेक्ट आहे त्याला ॲड दाखवल्यानंतर कोणती ॲक्शन करायला लावताय, म्हणजे त्याला तुम्हाला कॉल करायचा, कॉल पाहिजे असेल त्याच्याकडनं किंवा त्याच्याकडनं तुम्हाला तो काय तुम्ही फॉर्म सबमिट करायला लावलाय त्याला तो तुम्ही भरायचा आहे का. मग अशा प्रकारचे कॉल टू ॲक्शन म्हणजे कॉल नाव, त्याच्यानंतर सबमिट नाव किंवा तुमच्या Website ला तुम्हाला व्हिजिट करवायचं आहे तर मग तशा प्रकारचं तुम्ही त्याला बटन किंवा ते प्रॉपर कॉल टू ॲक्शन देऊन तुमच्या क्लायंटला किंवा तुमचा जो प्रॉस्पेक्ट आहे त्याला तुमच्या Website वर आणू शकता किंवा तुम्हाला कॉल करायला भाग पडू शकता किंवा तुम्ही जो काही फॉर्म लावलेला आहे त्याला तुम्ही तो फॉर्म भरण्यास प्रवृत्त करू शकता. अशा प्रकारचे कॉल टू ॲक्शन तुमच्या ॲडमध्ये हे पाहिजेत, जेणेकरून तो काहीतरी ॲक्शन घेऊन तुम्हाला काहीतरी त्याचा डेटा सबमिट करेल. त्याच्यानंतरचा बेसिक पार्ट आहे तो म्हणजे लँडिंग पेजेस. लँडिंग पेजेसमध्ये काय येतं की समजा मला माझे जे काही प्रोसेस किंवा प्रोडक्ट आहेत ते त्याला दाखवायचे आहेत, तर मग मी ते काय करेन की एखादा पेज मी डिझाईन करेन, एक वन पेज, त्याच्यामध्ये मी काय करेन की माझ्या जे काही सर्व्हिस आहेत त्या मी सगळ्या दाखवेन. त्याच्यानंतर लोकांचे जे काही टेस्टिमोनियल्स आहेत, म्हणजे ज्या ज्या लोकांनी माझ्या सर्व्हिसेस घेतल्या, माझे प्रोडक्ट्स घेतले, त्यांचे काय टेस्टिमोनियल्स आहेत ते मी तिथे ठेवेन. तर जेणेकरून समजा एखादा आपला जो काही प्रॉस्पेक्ट आहे तो त्या पेजवर गेला तर त्याला मग ते दिसू शकतं की या या लोकांनी हे हे घेतले त्याच्या प्रोडक्ट, त्यांना या या प्रकारचा फायदा झाला. त्याच्यामुळे काय होतं की तुमचे कन्व्हर्जन चान्सेस हे 50% पेक्षा हाय होतात मिनिमम चार्जेस याच्यापेक्षा, त्याच्यामुळे ते तिथे तुमचे कन्व्हर्जन चार्जेस हे जास्ती होतात चान्सेस. त्याच्यानंतरचा पार्ट आहे तो म्हणजे इरेजिस्टेबल ऑफर. इरेजिस्टेबल ऑफरमध्ये काय होतं की समजा तुम्हाला एखादी गोष्ट एखाद्याला चांगल्या पद्धतीने चांगली ऑफर देऊन कशी देता येईल, म्हणजे त्यामध्ये असं पण होईल की तुमची जी काही मिनिमम कॉस्ट किंवा जे काय आहे ती निघून येते, तुमची सर्व्हिस कुठे हे होत नाहीये किंवा डिक्वालिफाय होत असं होत नाहीये की जेणेकरून डिग्रेड होत नाहीये. अशा प्रकारची जी काही हे करून आपण जी काही त्याला एक चांगली ऑफर देऊ शकतो ती काय असू शकते ही आपल्याला माहिती पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यात म्हणजे तुमच्याकडे जर प्रॉपर फनल असेल, तुमच्या म्हणजे ज्या स्टेप्समधून तुम्ही त्याला नेणार आहात ते तुम्हाला माहिती असेल, तुमचा टार्गेट ऑडियन्स कोणता आहे तो तुम्हाला माहिती असेल, तुम्ही एक चांगली प्रॉपर तुमच्या स्टोरीज लिहून एक ॲड कॉपी तयार केलेली असेल, तुमच्याकडे एक प्रॉपर क्रिएटिव्ह म्हणजे व्हिडिओ असेल किंवा तुमच्या सर्व्हिसेस किंवा तुमच्या प्रोडक्ट्सचा तुम्ही पोस्ट डिझाईन केलेली असेल, तुम्ही त्या ॲड कॉपीमध्ये प्रॉपर कॉल टू ॲक्शन लावलेली असेल आणि तुमचं एक लँडिंग पेज असेल जेणेकरून जो तुमचा क्लायंट आहे किंवा तुमचा प्रॉस्पेक्ट आहे तो त्या पेजवर गेल्यानंतर तो कन्व्हर्जनचे चान्सेस तुमचे 50% वाढतील अशा प्रकारचं तुमचं पेज असेल आणि तुमची जी ऑफर असेल ती त्याला ही ती तुमचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस ही घ्यायला भाग पडेल अशी तुमची ऑफर असेल तर डेफिनेटली तुमची फेसबुकची ॲड ही सक्सेसफुल होणारच. अशा प्रकारचे ते आपले मेन पार्ट्स आहेत, फनल, ते तुम्ही यूज करू शकता. आणि हे सगळ्या गोष्टी वापरायला तुमची ही जी काय फेसबुकची ॲड असेल ती अतिशय आणि तुमचे रिझल्ट देईल, यात काही शंकाच नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ Facebook marketing रिगार्डिंग किंवा social media marketing रिगार्डिंग आपण शेअर करत असतो या चॅनलवरनं. अजून तुम्हाला Facebook marketing विषयी किंवा बाकीच्या ज्या social media marketing टर्म्स असतात त्याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, अधिक काही जाणून घ्यायचं असेल तर या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन आपण नक्की नवीन लगेच लगेच नक्की भेटू. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.